आता संयम तुटला, सटकने दुसऱ्या कानपडीत बसली पाहिजे. महानगरपालिकेच्या ह्या घडामोडी चालू आहेत त्या अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चालू आहेत. संधीच नसती तर हा पर्याय ओके होता ना. दोन दिवसात माझा निर्णय शंभर टक्के होतोय. मी शंभर टक्के प्रामाणिक आहे आणि शंभर टक्के प्रामाणिक राहणार. काय तुम्ही ज्यांना उभा करा लागलाय पैसा म्हणूनच उभा करा लागलाय का?
Kolhapur महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. MahavikasAghadi असू दे किंवा Mahayuti असू दे, अद्यापही जागा वाटपाच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं एकमत होताना दिसत नाही. हे चित्र जरी समोरचं असलं तर या पडद्याच्या मागं सुद्धा बऱ्याच घडामोडी घडत आहेत आणि बऱ्याच ब्रेकिंग बातम्या आपल्या लाईव्ह मराठीपर्यंत आलेल्या आहेत. काहीच वेळापूर्वी आपण एक ब्रेकिंग दिली होती की आम आदमी पक्ष हा स्वबळावरती लढणार आणि तो महाविकास आघाडीमधून बाहेर पडलेला आहे. आता दुसरी एक बातमी आहे जी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एक मोठी ब्रेकिंग बातमी आहे आणि ती बातमी आपण लाईव्ह मराठीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. काय ब्रेकिंग आहे आपण जाणून घेऊया आणि तीच ब्रेकिंग जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत माजी नगरसेवक नियाज खान जे आहेत, आपण त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. नियाजी नमस्कार. सर्वसाधारणपणे तुमचे समर्थक जे आहेत किंवा आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांचे स्टेटस आम्ही एक दोन दिवसांपासून एक वेगळ्या पद्धतीनं बघायला लागलोय आणि ते स्टेटस आहेत की भगव्यातून भगव्याकडं, काय नेमकं ह्याचा अर्थ आम्ही काढायचा आहे?
हे बघा, वॉर्ड क्रमांक तेरा आणि पूर्वीचा माझा वॉर्ड क्रमांक त्रेचाळीस होता. हे तेराचे आजचे जे आरक्षण पडलेले आहेत, दोन ओपन, एक ओ बी सी महिला आणि एक एस सी महिला म्हणून आरक्षण पडलेलं आहे. मी रीतसर आज इथला स्थानिक माणूस आणि इथला स्टँडिंग नगरसेवक आहे. दोन हजार पंधराला मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून निवडून आलेलो आहे. एकनिष्ठपणाचं चांगलं फळ मला मिळालं. आता मी MahavikasAghadi म्हणून अत्यंत प्रामाणिक काम गेले दहा वर्षे करत आहे. जो काय पक्षाचा आदेश आला तो मान्य करून मी लोकांची सेवा केली. लोकांना ज्या ज्यावेळी इलेक्शनचं वातावरण चालू झालं, माझं जे वरिष्ठ सांगतील त्याचा आदेश मी पाळलेला आहे. आणि नुसती पाळलेला नाही, नगरसेवक नियाज खान म्हणून ज्या ज्या बूथवर मतदान झालेलं आहे त्या त्या बूथवर आम्ही आमच्या पार्टीला लीड दिलेला आहे. पण ज्या पद्धतीनं आज महानगरपालिकेच्या ह्या घडामोडी चालू आहेत त्या अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चालू आहेत. मला विचारण्यात आलं, मी तिकीट रीतसर मागितलं, मला ओ बी सी महिलातून माझ्या बहिणीला उभा करा असं म्हणण्यात येत आहे. आज संधीच नसती संधीच नसती तर हा पर्याय ओके होता ना. पण पुरुष दोन ओपन पडलेले आहेत, त्यामुळं ओपनमधनं मला संधी देणं गरजेचं आहे.
आणि दोन दिवस तुम्ही जे म्हणताय भगव्यातून भगव्या, शंभर टक्के हे कुठेही चुकीचं नाही आहे. दोन दिवसात माझा निर्णय शंभर टक्के होतोय आणि मी शंभर टक्के Mahayuti तनं लढण्याच्या मार्गावर आहे.
Mahayuti च्या माध्यमातून तुम्ही लढण्यावरती तरी ठाम आहात. कार्यकर्त्यांची भावना आहे की भगव्यातून भगव्याकडं असं आपण सांगितलं, परंतु ही तुमची अस्वस्थता ज्यावेळेस बाहेर पडायला लागली त्यावेळेस तुमच्याकडून अनेक ऑफर्स आलीत. मग कदाचित ShivSena शिंदे गटाकडून सुद्धा ऑफर आहे, राष्ट्रवादीकडून सुद्धा ऑफर आलेले आहेत. या पद्धतीच्या काही चर्चा चालू आहेत का पडद्यामागं?
महानगरपालिकेत काम करत असताना अनेक पक्षाचे नगरसेवक माझे मित्र आहेत. मला तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, आदिल फरास हे माझे चांगले मित्र आहेत. त्यांनी देखील मला सांगितलेलं आहे की नियाज, तू आपल्या Mahayuti त येऊन आपल्या पक्षातनं लढ. ज्यावेळी मी आता माझ्या लोकांची मिटिंग घेत आहे, माझ्या पक्ष माझे जे कार्यकर्ते आहेत त्यांची मिटिंग घेत आहेत, माझे मंडळाचे कार्य आहेत कार्यकर्ते आहेत, माझे अनेक मंडळात दरवर्षी मला आज ह्या मंडळाचा अध्यक्ष, पुढच्या वर्षी दुसऱ्या मंडळाचा अध्यक्ष, असं भरभटून प्रेम या लोकांनी मला दिलेलं आहे. मी शंभर टक्के प्रामाणिक आहे आणि शंभर टक्के प्रामाणिक राहणार. आणि ह्या येणाऱ्या काळात मी Mahayuti चा पर्याय नेम काढलेला आहे. कारण मागच्या वेळी आम्ही शिवसेनेचे चारच नगरसेवक निवडून आलो आणि चार नगरसेवक निवडून येताना माहितीचे अधिकारी तुम्ही माहिती काढा, मी सत्तेत नसताना सात ते आठ कोटींची कामं केली आणि जर मी सत्तेत आलो तर आपल्या भागाचं नंदनवन होईल. MahavikasAghadi ला मी विचारलं की तुम्ही ओपन लोकांना जे उभा करणार आहे तुम्ही काय कॅटेगरी धरली याचं मला सांगा. तुम्ही ग्राउंड रिपोर्ट काढला का? इलेक्शन सर्वे झालेत काय?
सर्वे झालेत का?
इलेक्शन मेरिट निवडून येण्याची क्षमता कुठल्या उमेदवाराची आहे काय? तुम्ही ज्यांना उभा करा लागलाय पैसा म्हणूनच उभा करा लागलाय का? ही अशी कुठं तर खंत आहे. सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आहे मी. या ठिकाणी एका सर्वसामान्य घराचा आवाज बंद करायचा आहे का हे तर आम्हाला कळू दे. किंवा आमच्यासारख्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या कुठल्याही विश्वासावर मी तडा जाऊ दिलेला नाही आणि इथनं पुढेही देणार नाही. आणि शंभर टक्के माझ्या भागातली लोकं माझ्या ह्या निर्णयावर भरभटून प्रेम देणार. आणि कालपासनं तुम्ही बघितलं असेल ना, अनेक म्हणजे अनेक म्हणजे मी तुम्हाला सांगतो ज्यांचे नंबर माझ्याकडे नाहीत त्यांचे देखील स्टेटस लागलेले आहेत. आणि या भागातून शंभर टक्के ज्या पॅनलमध्ये मी असेन त्या पॅनलमध्ये भरभटून मतं माझ्या भागातली सर्व नागरिक सुज्ञ आहेत. ही शंभर टक्के आमच्या पॅ मी ज्या पॅनलमध्ये असेन त्या पॅनलला चांगल्या मताधिक्यानं निवडून देतील.
मनामध्ये प्रश्न असा येतो की नियाज खाननी इतकी जर कामं केली असतील किंवा इतकं लोकांच्या मध्ये मिसळणारा हा जर कार्यकर्ता आहे तर मग का कोंडी केली जाते, मग का पक्षाकडून तुम्हाला समोर आणलं जात नाही? काय मागते त्याचे कारणं असू शकतात, काय राजकारण असू शकते?
माझा प्रामाणिकपणा असेल, चांगलं फळ दिलं असेल प्रामाणिकपणेचा असं मला वाटते. आणि अशा प्रामाणिक कार्यकर्त्याला जर का दाबत असतील तर राजकारणावर इथनं पुढं कोणाचा विश्वास राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात लोकच ठरवतील की कोण चांगलं कोण वाईट, आणि शंभर टक्के विजयी ही शंभर टक्के आमची सीट विजयी होणार आणि चांगल्या मताने निवडून येणार.
तुमची ही जी मनातली खदखद आहे, अस्वस्थता आहे, ही कदाचित वरचे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्यापर्यंत गेले असेल, मार्ग कुठून तर चर्चेतून निघू शकतो. तर अशा प्रसंगामध्ये आपल्याशी कोणाशी बोलणं झालं का? आपण बसून या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करू असं काय निरोप वगैरे काय आलेत का नियाज खान यांना?
मला एक दोन फोन आले की तू थोडंसं संयम ठेव, तू विचार कर. मला आता ते संयम, मी शेवटी एक भगव्या लाटेचा माणूस आहे. माझ्यात बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा मी एक वारसा आहे. त्यांना प्रेम करणारं माझं एक कुटुंब आहे. आणि आता संयम तुटला. बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य आहे की तुला कोणतर कानपडीत मारली, सटकने दुसऱ्या कानपडीत बसली पाहिजे, त्यानंतरच त्याला अक्कल येते पुढच्या माणसाला. आज आज तीच भूमिका घेण्यात मी ठाम आहे आणि तुम्हाला दोन दिवसातच मोठ्या प्रमाणात मी व माझे कार्यकर्ते निर्णय घेताना दिसतील आणि शंभर टक्के माझ्या भागातून Mahayuti ची जाण्याचा मी एक विचार केलेला आहे. यात कोणतीही शंका इथनं पुढं वावगायची नाही.
मगाशी आपण बोलत असताना सांगितलं की तुमचे अनेक मित्र महानगरपालिकेमध्ये आहेत. नियाज खान यांचा निर्णय तर झालेलाच आहे की मला आता महाविकास आघाडीतून बाहेर पडून Mahayuti च्या गोटामध्ये जायचं आहे. तुमच्यासारखे अस्वस्थ असणारे आणखी काही जण तुमचे मित्र आहेत का की कधी बोलण्याच्या ओघामध्ये अशा चर्चा होतात की बस आता मी आम्ही तुझ्याबरोबर राहू?
अनेक जण आहेत. मी कदाचित वेळ केला, काही लोक माझे मित्र होते त्यांनी निर्णय घेऊन पुढे गेलेले आहेत. थोडा वेळ अजून अजून महानगरपालिकेचे फॉर्म भरायला आठ नऊ दिवस शिल्लक आहेत आणि या नऊ दिवसात आणि पिक्चर क्लिअर होत जाईल. बऱ्याच गोष्टी साहेब काय आहे की खरं खरं मी अगदी वरच्याला समोरून सांगतो की मी फार प्रामाणिकपणे लोकांची सेवा केली, फार प्रामाणिकपणे पक्षाची एकनिष्ठ राहिलो, पण ह्या सगळं काम करत असताना आज लोकांच्या हिताचा निर्णय मला घ्यावा लागेल. कारण आज सत्ता Mahayuti ची आलेली आहे, देशात Mahayuti ची सत्ता आहे, राज्यात Mahayuti ची सत्ता आहे आणि आता असं मला वाटते की महानगरपालिकेवर पण Mahayuti ची सत्ता येणं गरजेचं आहे. लोकांनी मतदान करताना वरच्या दोन पक्षाचा विचार करून मतदान करावं.
तुमचा शिवसेनेमध्ये जाण्याचा विचार एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून दिसते, तर त्या अनुषंगानं वरचे आपले ज्येष्ठ नेते वगैरे आहेत त्यांच्याशी बोलणं झाले का, किंवा कोल्हापूरमध्ये जे पक्षाचे नेते आहेत त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे का?
शंभर टक्के बोलणं झाल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेणार नाही आणि एक लाख टक्के साहेब माझं चर्चा करून हा तेढा संपलेला म्हणजे संपण्याच्या मार्गावर आहे.
एकंदरीतच एक मोठी ब्रेकिंग कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये लाईव्ह मराठीच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. नियाज खान जे म्हणतात की दहा वर्ष मी पक्षाशी एकनिष्ठपणानं काम केलं, पक्षासाठी रस्त्यावरती उतरलो, अनेक विकास कामांसाठी झटलो, पण माझी कुठंतरी राजकीय कोंडी करायचं चाललंय, त्याच्यामागचं कारण कदाचित माझा प्रामाणिकपणा असू शकेल, परंतु मी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावरती चालणारा कार्यकर्ता आहे. भगव्याच विचार घेऊन मी भगव्याच्या दिशेने निघालोय आणि सगळं चित्र येत्या एक दोन दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि त्यानंतर मी माझी भूमिका अधिकृत रीतीनं जाहीर करेन. अजून काय पडद्यामागचं राजकारण, अजून काय काय चालू आहे यासुद्धा बित्तम बातम्या थेट तुमच्यापर्यंत पोहोचू, त्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.